आपण जर एक MSME असाल, म्हणजेच एक लघुमध्यम उद्योजक जर असाल, ज्याचं टर्नओव्हर हे 250 कोटींपेक्षा कमी आहे, तर आपल्या सर्वांसाठी MCCIAने एक हेल्पलाईन सुरुवात केली आहे. तिचं नाव आहे MCCIA MSME helpline. या हेल्पलाईनवरती एक MSME म्हणून आपण विविध प्रश्न विचारू शकाल. उदाहरणार्थ, एखादा व्यक्ती विचारेल, मला माझी कंपनी सुरुवात करायची आहे, ती प्रायव्हेट लिमिटेड असावी की LLP असावी? किंवा कुणी विचारेल, मला कंपनी तर सुरुवात करायची आहे, मला एका गव्हर्नमेंट स्कीमचा फायदा घ्यायची आहे, ते कसा घ्यावा? GeM वरती मला रजिस्ट्रेशन करायचं आहे, ते कसं करावं? किंवा मला कंप्लायन्स करायचं आहे पण माहिती नाही काय करावं? किंवा मला ब्रँडिंग करायचं आहे तर कुठल्या एजन्सीशी संपर्क साधावा? किंवा मला फॉरेन ट्रेड करायचं आहे, मला एक्सपोर्ट करायचं आहे, तर पहिल्या काही स्टेप्स काय असतात त्यामध्ये? अशा सर्व विषयांवरती गायडन्स देण्यासाठी MCCIA MSME helpline ही सुविधा महाराष्ट्रातील MSMEसाठी मोफत, फ्री असेल. ही सुविधा घेण्यासाठी तर आपल्याला काय करायचं आहे? MCCIA MSME हेल्पलाईनचा हा जो फोन नंबर दिलेला आहे, यावरती आपल्याला एक कॉल करायचा आहे, आपल्याला एक टाईम स्लॉट बुक करायचा आहे 15 मिनिटांचा. आणि माझे जे सहकारी आहेत, जे मागच्या 15-20 वर्षापासनं शेकडो MSMEजना, शेकडो लघुमध्यम उद्योजकांना गायडन्स देत आहेत, ते फ्री आपल्याला गायडन्स देतील त्या 15 मिनिटांसाठी. आणि आपण मराठीमध्ये म्हणजेच वराडी, ऐरणी, कोकणी, कोल्हापुरी, सोलापुरी, पुणेरी कुठल्याही मराठी भाषेमध्ये आपण संपर्क साधू शकाल, बोलू शकाल. प्रत्येक महाराष्ट्रीयन MSMEसाठी म्हणजे लघुमध्यम उद्योजकासाठी ही सुविधा ही फ्री म्हणजे मोफत असेल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक MSMEला मराठीमध्ये प्रश्न विचारता यावेत आणि आमच्याकडे जी माहिती ऑलरेडी आहे ती माहिती आम्हाला देता यावी, यासाठी ही हेल्पलाईन आहे. तर वाट काय पाहताय? जर आपले असे काही प्रश्न असतील तर नक्कीच फोन करा. आपले इतर मित्र असतील तर त्यांनाही नक्की कळवा. ही सुविधा पूर्णपणे मोफत आहे, कारण MCCIAला जितक्या जास्त MSMEजना मदत करता येईल तितक्या MSMEजना मदत करणं हेच आमचं ध्येय आहे. धन्यवाद.